तर दोन शब्दात तुम्ही व्यक्त मनोगत व्यक्त करा. फ्रेंड्स, आम्ही सर्वजण एकदाच एका जागेवर आलोय, पहिली गोष्ट.
रोज सकाळी उठलं की माझी ही दोन्ही कामं सोबतच चालू होते. पाणी भरायचं आणि भांडी वगैरे कधी घासते कधी नाही घासत, मूडनुसार असतं. लवकर आवरलं तर घासते, नाहीतर मग सकाळी घासते पाणी आल्यानंतरनी. म्हणजे किचन वाटा वगैरे सगळा साफ करायला होतं पाणी आल्यावर. तर पाणी आलं की मला दोन्ही कामं सोबतच करायला लागते. किचन वाटा वगैरे साफ करायचं, भांडी घासायचे, इकडे एकीकडं पाणी भरायचं, कारण पाणी भरूनच ठेवावं लागतं आम्हाला. तुम्हाला माहीत असेल दोन टाईमच पाणी येतं आम्हाला, त्यामुळे. आणि त्यानंतरनी मग इकडं भांडी घासून घेतले. आणि आज मी घरीच होते, कारण आज आई आणि ताई येणार होत्या, म्हणजेच माझ्या सासूबाई आणि नणंद येणार होती. त्यामुळे मग म्हटलं आज सुट्टीच घ्यावी. म्हणजे माझं असं ठरलेलं जायचं कामावरती आणि हापडे घेऊन यायचं, पण नंतरनी म्हटलं नकोच जायला, आजच्या दिवस सुट्टी घ्यावी. आणि मला आमच्या किचनचं हेच आवडतं. आज तर एक वर्कआउट वगैरे केलं नव्हतं मी, कारण काम भरपूर घरात पडलेलं, साफसफाई वगैरे, त्यामुळं वर्कआउट नव्हतं केलं. आणि मला रोजची सवय आहे उन्हामध्ये उभं राहायचं, पण आज भांडी घासताना नेमकं ऊन आलेलं, त्यामुळे कोवळं ऊन भेटलं मला तसंही, सो भारी वाटलं. आणि हा कचरा शनिवार होता आदल्या दिवशी, त्यामुळं दुसऱ्या दिवशीचा कचरा राहिलेला, कारण रविवारचा कचरेवाला येत नाही, त्यामुळे जास्त कचरा साठलेला होता.
फ्रेंड्स, खूप कचरा साठलाय, कारण काल रविवार होता त्यामुळे. त्यातून मी कोथिंबीर कट केली, पपई वगैरे घरात होती, त्या सगळ्याचा कचरा आहे हा. नाहीतर इतका नाही साठत, पण तरी पण थोडाफार राह साठतो. संडेला सुट्टी असते, त्यामुळे मग कचरा एक दिवस गॅप असतो, घरातच ठेवावा लागतो. मग मी गॅलरीत नेऊन ठेवते त्याला पॅक बंद करून. तर मी कचरा टाकून आलेले आहे, काम झालंय माझं सर्व. तर आता घर साफ करते आणि आंघोळ करते पटकन.
त्यानंतर इकडं थोडीशी साफसफाई केली, घरं वगैरे साफ केली आणि थोडा वेळ झोपले मी. आंघोळ करायच्या अगोदर नाश्ता केलेला होता आणि म्हटलं आई वगैरे फोन येईपर्यंत त्यांचं थोडंसं झोपावं. मग झोपले आणि एक वाजताच उठले डायरेक्ट आईंचा फोन आल्यानंतर.
तर फ्रेंड्स, आत्ता खा खाली आई आलेत, आई आणि ताई. तर रोहित आणण्यासाठी गेलाय. ताई आणि आई वरती आहेत आणि आम्ही सामान आणण्यासाठी गेलतो, कारण ताईंनी पण काही खाल्लं नाही. तर मुगडाळीची खिचडी करणार आहे आणि आईंचा आणि माझा उपवास आहे.
आम्ही नाश्ता केला होता, त्यामुळे काही जेवण वगैरे बनवलं नव्हतं. मग म्हटलं आल्यानंतर गरम गरम खिचडी बनवावी, म्हणून मग इकडं मूगडाळीची खिचडी बनवत होते रोहितसाठी आणि ताईंसाठी. ताईंची पण चतुर्थी असते, पण त्यांची सुटलेली काहीतरी त्यांनी खाल्लेलं त्यामुळे सुटलेली त्यांची चतुर्थी. आणि मग त्यांच्या दोघांसाठी इकडं खिचडी लावली आणि आमच्यासाठी बटाटा परतत होते. मी फक्त बटाटाच केलेला, आईंना पण जास्त भूक नव्हती, त्यामुळं मग त्या बोलल्या की फक्त थोडंसंच कर, त्यामुळं मग बटाटा केला आणि मग आम्ही सर्वजण जेवलो.
तर फ्रेंड्स, आमच्या काय म्हणतात सासूबाई आमचे कपडे धुतात बघा लेखाची. इकडं आहेत बघा आई, जे की कपडे धुतात. तर आई ना म्हणजे मला निघतच नाहीत, महत्वाचं हेच आहे. <laughs> मला कपडे निघतच नाहीत म्हणून आई धुतेत आता.
त्यानंतर इकडं संध्याकाळी आई मला कणिक मळून देत होते आणि आमच्या गप्पा पण चाललेल्या. तर मला खरंच अगोदर कणिक मळता येत नव्हती बरं का, म्हणजे मी नुसती कणिक मळायची म्हणजे पाणी टाकायचं आणि पीठ गोळा करून घ्यायचं असंच होतं माझं. पण आईंनी मग मला कणिक मळायला शिकवली की पाणी थोडं थोडं घेऊन कणिक चांगली चोळत चोळत मळायची, जेणेकरून चपाती मऊ मऊ लुसलुशीत होती. तेव्हापासून मी पण तशीच कणिक मळायला लागले. मग आई बोलल्या थांब मी मळून देते कणिक, तोपर्यंत मग मी डाळ भात वगैरे केला. आणि मग इकडं आईंनीच गावावरून शेंग आणलेली, ती आम्ही दोघीजणी नीट करत होतो. तर आम्ही बाहेर जाणार होतो swaminarayan मंदिरात, कारण आई आणि ताई उद्या परत नी माघारी जाणार होत्या गावाला. त्यामुळं मग म्हटलं यावं तिथून जाऊन swaminarayan मंदिरातून दर्शन तरी घेऊन. पण आम्हाला आवरोस तर सर्व करोस तर खूप वेळ झालेला होता, सात साडेसात वाजलेला आम्हाला. घरातून हलायलाच आम्हाला सात वाजले आणि तिथं पोचेपर्यंत आम्हाला साडेसात झाले होते.
फ्रेंड्स, आम्ही सर्वजण एकदाच एका जागेवर आलोय, पहिली गोष्ट. चला तर फ्रेंड्स, आम्ही आलो पण आम्हाला जरा उशीर झाला, त्यामुळे दर्शन तर नाही घेता आलं. मंदिराचे दरवाजे बंद झालेत, त्यामुळे दर्शन तर नाही झालं. दर्शन व्हायला पाहिजे होतं पण नाही झालं.
हम्म हेच रोड.
फ्रेंड्स, आम्ही देवदर्शन केलं, देवदर्शन नाही म्हणू शकत, काय आम्ही आलो swaminarayan मंदिरातून आणि आता पिझ्झा खाण्यासाठी आलोय. इकडं आई बसले, ताईंना थंडी वाजते, इकडं कारभार
तिथंच केले त्यांच्या.
बघा आई.
दोन शब्दात तुम्ही व्यक्त मनोगत व्यक्त करा तुमचं. आज तुम्ही तुमच्या काय आतापर्यंत तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंड सोबत, परत नाही तुमच्या बायको सोबत आला, आज तुम्ही तुमच्या आई सोबत आलाय पिझ्झा खायला. तरी चार शब्द तुम्ही मनोगत.
जा बदाम शेक आण.
ए, मी नाही जाणार.
नाही केला. नाही केला.
घरी आल्यानंतर इकडे स्वयंपाकाला लागले मी, कारण भाजी वगैरे करायची होती. फक्त डाळ आणि कणिक मळून गेलो होतो आम्ही डाळ शिजवून, त्यामुळे मग इकडं गवारीची शेंग वगैरे घातली, कारण माझा तरी बेत होता पनीर वगैरे करायचं, पण आई नको बोलले आता, कारण पिझ्झा वगैरे खाल्लेला, त्यामुळं मग त्या नको बोलले, फक्त आपलं साधंच बनव. तर मी म्हणत होते श्रीखंड तरी आणूया, पण त्या नको बोलले, खोकला वगैरे आहे, त्यामुळं मग आपलं मी साधंच जेवण बनवत होते. चपाती बनवत होते, डाळ भात आणि गवार लोणचं पापड असंच जेवण होतं. तर इकडं भरभर आवरलं मी, तोपर्यंत ताई आणि आई झोपलेले होते, त्यांना पण खूप झोप आलेली, कारण गावावरून आलेला प्रवास तो झालेला, परत इथं आल्यानंतरनी पण आम्ही बाहेर गेलो, त्यामुळे त्या दोघी पण खूप कंटाळल्या होत्या आणि मला पण कंटाळा आलेला बऱ्यापैकी, त्यामुळे मी पण पटपट पटपट आवरलं आणि ताटं करून घेतली. तोपर्यंत रोहितने आईंना आणि ताईंना उठवलं, त्यानंतरनी मग आम्ही जेवायला बसलो. तर इकडं त्या दोघीजणी पूर्णपणे, ताई तर खूप पेंगत होत्या, कारण त्यांना खूप झोप आलेली होती आणि पिझ्झा खाल्ल्यामुळे पण त्यांना भूक पण नव्हती जास्त, पण मी जेवण जास्त बनवलं त्यामुळे जेवण पण शिल्लक राहिलं. इकडं पाहू शकता तुम्ही कशा या दोघीजणी पेंगते, ताई तर ह्याच्यातच गेल्यागत होत्या. <laughs> मग आम्ही जेवलो आणि झोपलो. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.